शिवसेना वर्धापन दिवसानिमित्त उद्धव ठाकरे यांच्या भाषण जे आहे षण्मुखानंद हॉलला आता संपन्न झालेलं आहे. शिवसैनिक आपल्या सोबत आहे, त्यांच्याशी बोलूया. एक महत्वपूर्ण चर्चेचा मुद्दा असा होता की युती म्हणजे आता पालिकेचे निवडणूक लागू शकतात, तर युती मनसे बरोबर होणार का? तुम्हाला काय वाटतं, जे भाषण होतं उद्धव साहेबांचं त्याबरोबर त्याला दोन संकेत काय?
बघा, उद्धव साहेबांनी स्पष्ट संकेत दिलेले आहेत की आमचं काय ते आम्ही बघू, तुम्ही पण आतमध्ये होतात. त्यामुळे दोन भावांच्या मध्ये तिसऱ्याने पडायची गरज नाही, कारण यांचे धाबे दणाणलेले आहेत. त्यामुळे अमित शहा आणि यांचे जे हेर आहेत, हेर त्यांच्याकडे पाठवायला लागलेत, पण ते फरक पडणार नाही. राज्याच्या मनात आहे तेच होणार. म्हणजे एक सगळ्यांनी समजायला पाहिजे नक्की पुढे काय वाढून ठेवलंय ते.
एक महत्वपूर्ण मुद्दा त्यांनी हेही केला की आपल्याला डिवाइड व्हायचं नाही, म्हणजे हिंदी किंवा हिंदीच्या विषयावर जे हिंदी भाषिक आहे त्यांच्याशी वाद घातला तरी प्रॉब्लेम होऊ शकतो, याच्यावर एक लक्ष देण्याचा मुद्दा.
हिंदी भाषिकांबरोबर वाद होणार म्हणून जो मुद्दा आहे, तर खरं म्हणजे मराठी माणसांच्या साठी शिवसेना मुंबईत आली. मुंबईतून हा मराठी माणसाच्या विरोधामध्ये चालू असलेला वाद आहे, तो होऊच शकत नाही. कारण का जे हिंदी भाषिक कित्येक वर्ष आमच्या बरोबर आहेत त्यांनाही माहिती आहे शिवसेना काय आहे, ते कायम आमच्याबरोबरच राहतील. पण हा सरकारने काढलेला एक वेगळा मुद्दा आहे. दादासाहेब भुसे यांनी प्रत्यक्ष सांगितलं की हिंदी सक्तीची केली जाणार नाही, पण त्याचा GR जो त्यांनी काढला तो अजूनही मागे घेतला गेलेला नाही. फक्त अनिवार्य आहे या एका शब्दावर ते सगळं मारून नेत आहेत आणि हे चुकीचं आहे. त्यामुळे मराठी माणसाला काही फरक पडणार नाही. हिंदी भाषिकी मराठी माणसांबरोबरच येतील आणि त्यामुळे शिवसेनेचा भगवा हा मुंबई महापालिकेवर फडकणार म्हणजे फडकणारच. उद्धव साहेबांनी सांगितल्याप्रमाणे काही झालं तरी आम्ही हा मुंबई महापालिकेचा भगवा खाली उतरवून देणार नाही.
तुम्हाला वाटतंय की युती जे आहे ते खरोखर होणार आहे? म्हणजे जे भेटीगाठी जो अजूनपर्यंत सुरू झाले पाहिजे तसं काही संकेत दिसला नाही, तर काय तुम्हाला सकारात्मक वाटतंय?
दोन्ही पक्षाचे पक्षप्रमुख हे दोन्ही भाऊ आहेत आणि दोन्ही भावांनी मनात ठरवलेलं आहे ह्या महाराष्ट्रातून ठाकरी बाणा त्यांना संपवायचा नाही आणि हे लोक ठाकरी बाणा संपवायला निघालेले आहेत. तेव्हा तो न संपवण्यासाठी 100% दोघे जण एकत्र येणार आणि या मुंबई महापालिकेमध्ये शिवसेना आणि मनसेची युती होऊन 100% त्यांचाच महापौर होणार.
कुठे ना कुठे जे भूमिका जे काही घ्यायची आहे, म्हणजे हिंदीची जी भूमिका आहे तेही घेताना दुसरे लोक आपल्याशी भांडू नये याच्यावरही कुठे ना कुठे लक्ष असायला पाहिजे हे तुम्हाला वाटतं? कारण मनसेने किंवा राज ठाकरेंनी जी भूमिका घेतली आहे ते कसं शिकवतात ते, तर टोक्याची भूमिका घ्यावी नको.
हे बघा, इतर राज्यांमध्ये हिंदी भाषा ही कंपल्सरी नाही आहे. गुजरातमध्ये नाही, तामिळनाडूमध्ये नाही, कर्नाटकमध्ये नाही, मग महाराष्ट्रातच का? ज्या आता प्राथमिक शिक्षणाच्या मुलांना एकच भाषा शिकताना कठीण जाते, तर अजून भाषा कशाला वाढवायची?
मग आपल्या मुंबईतील मराठी मुलं हिंदी भाषा चांगल्या प्रकारे बोलू शकतात. मग हे हिंदी भाषा शिकवणे त्यांचा अट्टाहास का? यांना हिंदी भाषा शिकवून हा निर्णय घेऊन त्यांना मराठी आणि हिंदी लोकांमध्ये मतभेद निर्माण करायचे आहेत निवडणुकीच्या दृष्टीने, पण ते आम्ही व्हायला देणार नाही. हिंदी भाषिक लोकांना सुद्धा माहिती आहे की शिवसेना होती म्हणून आम्ही 1993 साली या मुंबईमध्ये सुरक्षित राहू शकलो. मुंबईचं संरक्षण कोण करणार हे हिंदी भाषिक लोकांना आणि इतर राज्यातील लोकांना माहिती आहे की शिवसेना आणि शिवसेनाच करणार.
हेच आता जे एकनाथ शिंदे आहेत ते हिंदुत्वाचा बाणा घेऊन चालले आहेत. जर 93 साली जर तुम्ही ते केला तर आता शिवसेना युबीटीला ही सगळ्यांना घेऊन चालायचं आहे, तर तो बॅलन्स कसा होईल?
आम्ही सगळ्यांनाच घेऊन चालतोय, आमच्याबरोबर सगळे आहेत, सगळे लोक आमच्या बरोबर आहेत.
हिंदुत्व सोडला हे आरोप का?
आम्ही हिंदुत्व सोडलं नाही. आमचं हिंदुत्व हे 52 कशी सोनं आहे, 52 कशी सोनं आहे. त्यांच्यासारखं भाड्याचं हिंदुत्व नाही आहे. त्यांचं हिंदुत्व कधी मुसलमानांना दूर करायचं, कधी मुसलमानांच्या सणाला त्यांना काहीतरी भेटवस्तू द्यायच्या, पण आमचं हिंदुत्व हे 52 कशी सोनं आहे. जो देशावरती प्रेम करतो, जो राष्ट्रावरती प्रेम करतो, तो मुसलमान आमचा आहे. त्यांना आम्ही नेहमीच मदत करतो. राष्ट्रप्रेमी लोकांना आम्ही मदत करतो आणि करणारच. आमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे.
निवडणुकीत नरेटिव्ह हा खूप महत्वाचा पण असतो. शिवसेनेला सगळं काय सांभाळायचं आहे, हिंदूवाला हिंदी इश्यू आहे सांभाळायचा आहे, हिंदुत्व इश्यू जो आहे ते सांभाळायचं आणि पुढे निवडणुकीत जायचं, कसं चॅलेंज बघतात?
मी नगरसेवक वसंत नकाशे. शिवसेना आजपर्यंत कुठल्याही आदरभाषिकांना विरोध कधी केला नाही, याचा अर्थ आम्ही हिंदुत्व कधी सोडलेलंही नाही. काल मातोश्रीवरती सन्माननीय उद्धव साहेबांनी मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्येही विचारलं गेलं की बाबा पुढे काय, एकत्र आलो तर काय, सगळ्या गोष्टीची चर्चा झाली. परंतु महाराष्ट्र सरकारला ठाकरे ब्रँड एकत्र येऊ नये म्हणून काही करून एनकेन प्रकारे ठाकरेंना वेगळं ठेवायचं आणि आपली पोळी भाजून घ्यायचे प्रयत्न करत आहेत. या महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँड जर एकत्र आला तर बऱ्याचशा लोकांची या ठिकाणी गळचेपी होईल आणि यांना स्वतःचं दुकान बंद करायला लागेल की काय अशी शंका वाटायला लागली आहे. ही भीती निर्माण झालेली आहे. म्हणून या ठिकाणी आज उद्धव साहेबांनी जी भूमिका घेतलेली आहे, खरोखरच ईश्वराच्या कृपेनं ठाकरे एकत्र यावे आणि ठाकरेंचा जो महाराष्ट्र आहे पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये ठाकरेंची सत्ता यावी आणि भगवा फडकावा, ही प्रत्येक मराठी माणसाच्या मनात इच्छा आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये आपण ज्या ज्या ठिकाणी जाल त्या नाक्या नाक्यावरती दोन्ही ठाकरेंचा फोटो टाकून त्या ठिकाणी साहेब एकत्र या अशा प्रत्येक मराठी माणसांच्या इच्छा आहेत आणि त्या बॅनरच्या पोस्टरच्या माध्यमातून मराठी माणसानं इच्छा व्यक्त केलेल्या आहेत.
साहेब, तुम्ही कालचा मीटिंगचा उल्लेख केला, MNS युतीसोबत सकारात्मक अप्रोच आहे, पण तरीही माजी नगरसेवकांवर कुठे ना कुठे प्रेशर दिसतंय. आजही ज्या एक नगरसेवक त्या मीटिंगमध्ये होते त्यांनी पक्ष बदललेला आहे, तेही एक मोठं आव्हान पक्षासाठी आहे.
आमच्यावरती कुठल्याही प्रकारचं आव्हान नाही. उद्धव साहेबांनी स्पष्ट सांगितलंय, युती झाली नाही झाली तरीही प्रत्येकाला लढायचं आहे. या ठिकाणी मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये आपलाच महापौर बसणार आहे. संकट अशी कित्येक आली तरी सुद्धा संकटकाळी आमचाच महापौर बसला. हे मराठी माणसाने ना, सर्व जाती धर्माच्या लोकांनी आम्हाला मतं देऊन आमचा महापौर बसवलेला आहे आणि उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा आमचाच महापौर बसेल याची आम्हाला संपूर्ण खात्री आहे.
व्यक्तिगतरित्या तुमच्यावर प्रेशर आहे, फोन येतात का पक्ष बदलायला?
आम्हाला दर हप्त्याला फोन येतात, आमिष दाखवली जातात, पैसे देतो, फंड देतो, तुम्ही या तिकडे काय करताय. परंतु आम्ही एक खानदानी लोक आहोत, आमची बांधिलकी ठाकरेंशी आहे. त्यामुळे ठाकरे घराण्याला या काळामध्ये सोडून जाणं हे आम्हाला पटणारं नाही आणि आम्हाला ठाकरेंनी काय नाही दिलं तरी चालेल, जे दिलंय ते भरपूर आहे. त्यामुळं आम्ही ठाकरेंसोबतच राहणार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर शेवटच्या श्वासापर्यंत असू.
शेवटचा प्रश्न, महाविकास आघाडीसोबत जी आपली युती विधानसभा आणि लोकसभेत होती त्याची याची वस्तुस्थिती आज काय दिसतंय? येत्या निवडणुकीत तुम्हाला वाटतंय का ती युती राहील?
पुढच्या काळामध्ये येणाऱ्या निवडणुकांमध्ये ज्या युती आणि आघाड्या असतील ते सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे ठरवतील आणि साहेब जे ठरवतील त्याला आम्ही सर्व शिवसैनिक पाठिंबा देणारे आहोत आणि आम्ही लढणारे शिवसैनिक. यापुढे आमची फक्त लढाई मैदानात असेल.
सकारात्मक आहे सोबत युतीसाठी.
साहेबांनी ठरवली तर 100% सकारात्मक आहे.
धन्यवाद. तर आपण इथे शिवसैनिकांचा जे मेळावा आहे ते संपला आहे.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव साहेब ठाकरे.
येत्या काळात लोकल निवडणूक जेव्हा होणार आहेत, shiv sena ubt पुढे खूप काही प्रश्न आहेत, आव्हान आहेत आणि युती कोणासोबत होणार कोणासोबत नाही याचाही एक मोठा प्रश्न आहे. जे साहेब ठरवतील ते आपण करू असं लोकांचं म्हणणं आहे. कॅमेरा पर्सन साईप्रसाद पाटील सोबत मुस्तफा शेख, mumbai tak.